हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी कोकण स्पेशल काळ्या वाटाण्याचो सांबारो आणि आंबोळी केली असा. तुम्ही बघा, काळ्या वाटाण्याचो सांबारो दिसा किती छान दिसता, खाऊक पण तितकाच भारी लागता. तुमका पण करून बघायचा असाल तर आपण वेळ कित्याक घालवायचो, चला मग पटकन रेसिपी सुरुवात करूया. आज आपण ना मालवणी स्पेशल कोकणात मालवणामध्ये किंवा कोकणामध्ये जो प्रसिद्ध असा काळ्या वाटाण्याची सांबार आणि आंबोळी याची रेसिपी आपण बघणार आहोत. पहिल्यांदा आपण काळ्या वाटाण्याचा सांबारा कसा बनवायचा आणि त्याला लागणारं साहित्य काय काय आहे ते आपण बघून घेऊया. मी ती एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. इथे मी 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतल्या, त्या मी कट्स करून घेतल्या. त्याच्यानंतर अर्धा इंच आलं घेतलं आहे, लवंग घेतली आहे एक 4-5, जिरं घेतलं आहे एक मोठा चमचा. इथे 10 ते 12 मी काळा मिरी घेतलं आहे, मोठे कांदे कापून घेतले 4 उभे. चला तर मग आपण आता याची ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. वाटाणा बघा मस्त की असा चांगल्याला मसाला लागले, छान परतून झाला. आता ना मी ह्याच्यामध्ये ना गरम पाणी घालणार आहे, थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणी घालायचं की जेणेकरून ना याला चव छान येते या सांबाराला. हे बघा, मी एक 4-5 वाट्या ना गरम पाणी घातलं. इथे वाटण घालून घेते. तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवं असेल ना त्यानुसार तुम्ही वाटण घालू शकता. मी एक मोठे 4 ते 5 चमचे वाटण घालून घेणार आहे, कारण का मला ही सांबार आंबोळ्यासोबत खायचं आहे म्हणून. मस्तपैकी असं ढवळायचं आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आला आहे, खायला पण तितकी सुंदर लागतं हे काळ्या वाट्यांचं सांबार कोकण स्पेशल. मी याच्यामध्ये ना थोडंसं ना चवीला गूळ घालून घेणार आहे, थोडंसंच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही, एवढंच घालणार आहे की जेणेकरून याला टेस्ट चांगली येते. तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण आमच्या कोकणामध्ये घालतात म्हणून मी घालते. आता ना आपण आहे ना मस्तपैकी ह्याला एक झाकण लावून एक 4 ते 5 शिट्या देऊया. झाकण लावून घेतलं, एक 4 ते 5 आपण शिट्ट्या देऊया. चला आता आपण कुकरचे 5 शिट्ट्या झाल्यात, आपण कुकर उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता आपलं सांबार कसं छान दिसतंय, मस्त झालं आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय, खायला पण तितकं सुंदर लागतं. आपण ना वाटाणा शिजला आहे की नाही ते बघूया. पण आता वाटाणा शिजला आहे का बघूया. तुम्ही पाहू शकता, हे बघा आपला वाटाणा कसा छान शिजला आहे. आता ना आपण ना आंबोळी बनवायला घेऊया. मी ना इथे आंबोळीचं पीठ करून घेतलेलं आहे. रात्री ना मी 4 वाट्या तांदूळ आणि 2 वाट्या ना उडदाची डाळ भिजत घातलेली होती आणि सकाळी रात्री वाटून घेतलं आणि सकाळी हे बघा आपलं मस्तपैकी पीठ आलेलं आहे. आता आपण ह्याच्या आंबोळ्या करायला घेऊया. मी इथे भिडं ठेवलं, तुमच्याकडे कोणतं भिडं असेल किंवा निर्लेपचा तवा असेल त्यात पण तुम्ही करू शकता. आता मस्तपैकी मी याला तेल लावून घेणार आहे. व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे की आपल्या आंबोळ्या खाली चिकटल्या नाही पाहिजेत. आपलं भिडं ना छान असं तापलं आहे. मी अजून एक चमचाभर घेते बघा. आणि आपल्याला मस्त अशी जाडसर आंबोळी काढायची आहे. आंबोळी ना पातळ नाही काढायची, डोशासारखी अशी जाड काढून घ्यायची. वरती थोडंसं असं तेल घालून घेते. खरपूस अशी आपल्याला आंबोळी भाजायची आहे. हां, मी दुसऱ्या बाजूने आता पलटी मारून घेते. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित अशी आपली भाजली आहे एका बाजूने. आता दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजू दे, मग आपण ही काढूया. काढून घेते. तुम्ही पाहू शकता मस्त जाळी पकडलेली आहे. आपलं डोश्याचं पीठ आहे ना हे व्यवस्थित आलेलं आहे. आता मी अजून एक तुम्हाला काढून दाखवते. तेल लावून घेते. डोसे नाही, सॉरी, आंबोळ्याचं पीठ. मगाशी चुकून डोसे हा शब्द वापरला. तुम्ही पाहू शकता डोशाला कशी छान जाळी पडलेली आहे. आपलं जेव्हा पीठ येतं ना व्यवस्थित तेव्हा हे अशी छान अशी जाळी पडते. म्हणून तांदूळ आणि डाळ ना ती व्यवस्थित रात्री भिजत घालून 4 ते 5 तास, त्याच्यानंतर ती वाटून आणि एक 7 ते 8 व्यवस्थित पीठ हे झालं ना, फॉर्मेट झालं ना की अशी जाळी पडते. पाहू शकता तुम्ही किती छान जाळी पडली आहे. मी आता हे पलटी मारून घेते. तुम्ही पाहू शकता आपली आंबोळी बघा किती सॉफ्ट अशी झाली. बघा पाहू शकता किती सॉफ्ट झाली आपली अशी आंबोळी. आपल्याला बाकीच्या आंबोळ्या पण ह्याच पद्धतीने करून घ्यायच्या आहेत. चला आता आपण पाहून घेऊया दुसऱ्या बाजूने भाजली की नाही. हे बघा मस्तपैकी भाजून झाली आहे, छान अशी जाळी पडली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघून माझा काळ्या वाटाण्याचा सांबार आणि आंबोळ्याची रेसिपी ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांना सगळ्यांना खाऊ घाला. आता मी तुमची रजा घेते आहे. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Bye bye.